महान करा आणी बेल ला क्लिक करा बेल क्लिक मिरज विकास का होत नाही रेल्वे महाव्यवस्थापकांना मिरज सुधार समितीचा सवाल तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी मिरज जंक्शनला ला मॉडेल स्टेशन ची घोषणा झाली अमृत भारत योजनेत सुद्धा मिरज जंक्शनचा चा समावेश आहे दक्षिण पश्चिम रेल्वेची हुबळी व बेळगावी रेल्वे, रेल्वे स्टेशनचा विकास होतो मग महाराष्ट्राने कर्नाटकला जोडणाऱ्या मिरज रेल्वे जंक्शनचा विकास का होत नाही असा सवाल करीत मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मध्य रेल्वे महाव्यवस्थापक आर के यादव यांना घेराव घालत जाब विचारला बुधवारी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आर के यादव विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदुबाई दुबे यांच्यासह रेल्वे अधिकारी मिरज जंक्शनच्या परीक्षण दौऱ्यावर आले असता मीरज सुधार समितीचे ॲडोकेडे ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी कार्यवाहक जहीर मुजावर रामलिंग गुगरी सौ गीतांजली पाटील संतोष जडगे अभिजित दाणेकर नरेश सातपुते रवींद्र बनसोडे वसीम सय्यद संतोष मुळे आदी सदस्यांनी महाव्यवस्थापकांना निवेदन दिलं मिरज जंक्शनच्या उत्तर बाजूस असलेले मिरज सांगली पूल जीर्ण होऊन वाहतुकीस धोकादायक बनला आहे या ठिकाणी नवीन पुलाबाबत तात्काळ निर्णय घ्या दक्षिण पश्चिम रेल्वेने अनेक वेळा काही रेल्वे गाड्या मिरज जंक्शनवरून सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाकडे प्रस्ताव दिला मात्र तांत्रिक अडचणीमुळे दाखवून मध्य रेल्वेने प्रस्ताव दुडकावून लावला कोरोना काळात मिरज बेळगाव मिरज कॅसल रॉक मिरज बेल्लारी कोल्हापूर सोलापूर मिरज पंढरपूर या बंद झालेल्या काळ्या तात्काळ सुरू करण्यात याव्यात वास्को हजरत निजामुद्दीन गोवा एक्सप्रेसच्या स्लीपर व सर्वसाधारण बोगीच्या संख्येत वाढ करणे तत्कालीन रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगडी यांनी मंजूर केलेली बेळगाव पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणे आठवड्यातून दोन वेळा मिरज अजमेर एक्सप्रेस सुरू करणे मिरज कोल्हापूर आणि मिरज पंढरपूर मार्गावरील डेपो रेल्वे ऐवजी नियमित पॅसेंजर बोगी असलेल्या गाड्या सोडाव्यात आधी मागण्या यावेळी करण्यात आल्या रेल्वेचे महाव्यवस्थापक आर रेल्वे के यादव साहेब आज यांनी जंक्शनचा परिषद दौरा केलेला आहे मिरज रेल्वे जंक्शनचा विकास संदर्भात अनेक वेळा मिरज सुधार समितीच्या वतीनं रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही मागण्या केल्या होत्या आमच्या मागण्याची दखल घेतली जात नव्हती ज्यामुळं आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीने त्यांना कार्य झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता पण काल मंगळवारी रेल्वे स्थानिक रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आज आम्ही माननीय मा व्यवस्थापक साहेब यांची भेट घेतली त्यांना घेरावच घातला त्यांना आम्ही जाब विचारला की कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतोय बेळगाव रेल्वे स्थानकाचा विकास होते फुगडी रेल्वे स्थानकाचा विकास होते महाराष्ट्र आणि कर्नाटकातलं अतिशय महत्त्वाचं रेल्वे स्टेशन असलेला मिरज रेल्वे स्टेशनचा विकास का होत नाही संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला त्यांनी माननीय आर के यादवसाहेबांनी आम्हाला विश्वास विश्वास दिलेला आहे की भविष्य भविष्यकाळामध्ये दोन हजार चोवीसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मॉडलिंग स्टेशन्स होण्यासंदर्भात जे मेरेज रेल्वे स्टेशन जे काय करावं लागते त्यासंदर्भात निधी उपलब्ध करण्यासंदर्भात विषय असेल किंवा नवीन गाड्या सुरू करण्यासंदर्भात विषय असेल या सगळ्या संदर्भात मी त्यांना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे थि भविष्य काळामध्ये ते मिरज रेल्वे जंक्शन च्या विकास संदर्भात आणि नव्याने गाड्या सुरू करण्यासंदर्भात काही निर्णय रेल्वे प्रशासन न घेतानाच भविष्य काळामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांना मिरजेत फिरू देणार नाही हे मात्र नक्की महानगर न्यूज साठी आदिमानी मिरज